मे 2012 मध्ये कोणत्याही सांगाड्याचे अवशेष सापडले नाहीत. sheenabora हत्या प्रकरणात इंद्राणी मुखर्जी यांनी हा मोठा दावा केलाय. सांगाड्याची रचलेली कहाणी आहे असं त्या म्हणतायत. सीबीआय शिवाय कुणाच्याही हाती अवशेष लागणं अशक्य असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. पुरावे कधी अस्तित्वातच नव्हते, मिळण्याचा प्रश्नच नाही असं त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर sheenabora हत्या प्रकरणातली ही मोठी अपडेट. इंद्राणी मुखर्जी यांनी हा मोठा दावा केलेला आहे. तर सांगाड्याची रचलेली कहाणी आहे असं त्या म्हणतायत. सीबीआय शिवाय कुणाच्याही हाती अवशेष लागणं अशक्य असल्याचं सुद्धा दावा त्यांनी केलाय. पुरावे कधी अस्तित्वातच नव्हते, मिळण्याचा प्रश्नच येत नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण येण्याची सध्या शक्यता दिसते. इंद्राणी मुखर्जी यांनी हा मोठा दावा केलेला आहे. sheenabora हत्या प्रकरणात इंद्राणी मुखर्जी यांचा हा मोठा दावा सध्या समोर येतोय. मे 2022 मध्ये कोणत्याही सांगाड्याचे अवशेष सापडले नाही, ही एकंदरीत कहाणी आहे असं त्यांनी म्हटलंय. तर sheenabora हत्या प्रकरणातली ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. इंद्राणी मुखर्जी यांनी हा मोठा दावा केलेला आहे, जी सांगाड्याची रचलेली कहाणी आहे असं त्या म्हणतायत आणि सीबीआय शिवाय कुणाच्याही हाती अवशेष लागणं अशक्य असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सोबतच पुरावे कधी अस्तित्वातच नव्हते, त्यामुळे मिळण्याचा प्रश्नच येत नाही असं सुद्धा दावा इंद्राणी मुखर्जी यांनी सध्या व्यक्त केलाय.